नमस्कार मित्रांनो, मी Dhiraj sardar आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजची नवीन अपडेट म्हणजे कंत्राटी शिक्षक भरती. तुम्हाला माहीत असेल की कंत्राटी शिक्षक भरती निघालेली आहे. कारण आता जी शिक्षक भरती सुरू आहे त्या शिक्षक भरतीला जवळपास 5 ते 6 महिने लागणार आहे, याच्यावरून ते समजते. त्याच्यामुळं कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर पुणे महानगरपालिका यांनी शिक्षक भरती ओपन केलेली आहे. तर तुम्हाला जर वाटत असेल, तुम्ही जर त्या एरियातले असेल तर तुम्ही तिथे फॉर्म भरू शकता. आणि असंच जर प्रत्येक महानगरपालिकेनं जर केलं तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये ह्या महानगरपालिका, नगरपरिषद, जिल्हा परिषदच्या पण जागा निघू शकतात कॉन्ट्रॅक्ट बेसवर. कारण ही जी शिक्षक भरती होत आहे, ह्या शिक्षक भरतीला जवळपास 5 ते 6 महिने लागतीलच, हे तुम्हाला पण माहीत आहे आणि जगजाहीर आहे. त्याच्यामुळं तोपर्यंत शाळा ज्या आहे, ज्या विना शिक्षकी शाळा होऊ शकत नाही, त्याच्यामुळं या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर शाळा चालवणार आहे. आणि त्याच्यामध्ये लिहिलेलं पण आहे की कॉन्ट्रॅक्ट हा तुमचा पवित्र पोर्टलमार्फत जे शिक्षक येईल तोपर्यंतच आहे. त्याच्यामुळं याचं काही टेन्शन नाही आहे एवढं, पण तरी पण सांगता येत नाही आहे, आपण या गोष्टीला विरोध करणारच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर कोणी गरजू व्यक्ती असेल, कोणाला जर खरंच खूप सारे असे बेरोजगार युवक आहेत, त्यांना असं वाटत असेल की आपण 5 ते 6 महिन्यासाठी हा जॉब स्वीकारायला पाहिजे, तर तुम्ही स्वीकारू शकता. कारण पेमेंट पण चांगल्या प्रकारे असते, 18 ते 20 हजारापर्यंत पेमेंट आहे. तुम्ही हा GR बघू शकता. तर यामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी सविस्तर दिलेल्या आहे. त्या वेबसाईटवर जा, भेटा. माझं सांगणं काम आहे तर मी ते काम केलेलं आहे. आणि तुम्हाला जर नक्की वाटत असेल तर तुम्ही हा फॉर्म भरा. पुणे महानगरपालिकेमध्ये शिक्षक भरतीच्या विविध प्रकारच्या जागा निघालेल्या आहे. तेथे जाऊन तुम्हाला बाय हँड अर्ज द्यायचा आहे, ऑनलाईन फॉर्म भरायचा नाही आहे. समजलं का? ठीक आहे, चला तर बघा, तुम्हाला जर इच्छा असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता, नाहीतर ठीक आहे, हा तुमचा प्रश्न आहे. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन जर अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर माझं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला वाटत असेल तुमच्या मित्राला शेअर करा, तर तुम्ही नक्की शेअर करू शकता. ठीक आहे, जय हिंद, जय भारत. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.